नमस्कार मंडळी, Jadhav In America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आणि आमचे फ्रेंड्स आम्ही सगळे मिळून निघालेलो आहोत Tybee Island बीचवरती. हा बीच जॉर्जिया राज्यात यू एसमध्ये आहे. आम्ही फिरायला एकूण चार फॅमिली आलेलो आहोत आणि एकत्र राहण्यासाठी हे Airbnb बुक केलेलं आहे. हे सहा बेडरूमचं आहे आणि त्यामध्ये असे एक मोठं किचन आहे आणि किचनला लागूनच असा मोठा हॉल आहे. दिवसभर प्रवास करून आम्हाला पोहोचायला संध्याकाळ झाली. सगळे प्रवासानं थकलेले होते, पण तिथलं Airbnb बघून सगळ्यांचा मूड बदलला. रात्री जेवण झाल्यानंतर फिरायला जाण्यापेक्षा एकत्र बसून गप्पा मारू आणि उनो खेळू असं सगळ्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे उनोचा खेळ सुरू झाला. कोण जिंकत होतं तर कोण हारत होतं, तर कोण खेळाचे नियम बदलत होतं, तर कोण चीटिंग करत होतं आणि गप्पा अशाच रंगत होत्या. पण खरी वेकेशनची मजा ही अशीच असते. एअरबीएनबीच्या समोरच बीचवरती जाण्यासाठी ही वुडन ट्रेल आहे. मंडळी, आपण जर वाळूतून चालत गेलं तर वाळू काय होते, इकडे तिकडे पसरते किंवा वाळूमध्ये जे सँड ड्यून्स किंवा वाळूचे जे छोटे छोटे टेकाड झालेले असतात ते फुटण्याची, खराब होण्याची शक्यता असते. यासाठी अमेरिकेमध्ये अशा वुडन ट्रेलचा वापर केला जातो. त्याच्यामुळे बीचची नॅचरल सेफ्टी टिकून राहते आणि सँड ड्यून्सवरती चालणं अलाउड नसतं, त्यामुळं वाळू किंवा तिथले प्लांट्स जे आहेत ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं अशा वुडन ट्रेलचा वापर अमेरिकेमध्ये केला जातो. आता आपण आलेलो आहोत Tybee Islandच्या बीचला. याला Savannahचा बीचसुद्धा म्हटलं जातं. बीचच्या बाजूला हा अटलांटिक ओशियन आणि दुसऱ्या बाजूला Savannah रिव्हर आहे, म्हणून इथं सी वेव्ज आणि रिव्हर वॉटर दोन्हीचा इफेक्ट आपल्याला दिसतो. Tybee Islandचा बीच सुमारे पाच किलोमीटर लांब पसरलेला आहे. हा बीच पूर्व दिशेला असल्यामुळे सूर्योदय पाहण्यासाठी हा बीच फेमस आहे. जॉर्जियामधील हा कोस्टल टुरिस्ट स्पॉट आहे. बीच पाहिल्यानंतर आता आपण Savannah सिटीमध्ये जाणार आहोत. Tybee Islandपासून Savannah सिटीमध्ये जाण्यासाठी आपल्याला चोवीस मिनिटे लागतात. Savannah सिटीमध्ये आपण Savannah River walk, ज्याला रिव्हर स्ट्रीट म्हणतात, तिथं आपण आता आलेलो आहोत. इथं आल्या आल्या समोरच असं आपल्याला छान फाउंटन दिसते.
ही आहे savannah river. ही रिव्हर जॉर्जिया आणि साऊथ कॅरोलिना या दोन राज्यामध्ये वाहते आणि पुढे अटलांटिक ओशनला मिळते. हा रिव्हर वॉक सुमारे दीड किलोमीटर लांब आहे. या रिव्हरवरती आपल्याला शिप्स क्लिअर दिसतात. इथून कार्गो शिप्स, बोट्स आणि रिव्हर ट्रॅफिक असं आपल्याला पाहायला मिळतं. Savannah ही एक इम्पॉर्टंट आणि पोर्ट सिटी आहे. इथे भरपूर छोटे छोटे शॉप्स आहेत आणि या शॉप्समध्ये मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत ते बऱ्याच हँडमेड वस्तू आहेत. इथं आपल्याला गिफ्ट्स देण्यासाठी बऱ्याच वस्तू इथं आपल्याला शॉप्समध्ये हँडमेड मिळतात. तुम्हाला इथे दिसत असेल बऱ्याच वस्तू या लोकल आर्ट्स, पेंटिंग्स आणि हँडमेड अशा बनवलेल्या आहेत. Savannah सिटीमधील हा शॉपिंगसाठीचा फेमस स्पॉट आहे. इथं आपल्याला या शॉप्समध्ये पेंटिंग्स खूप छान दिसत आहेत. इथं गिफ्ट देण्यासाठी किंवा डेकोरेशनसाठी खूप छान वस्तू आहेत.
River walk होईपर्यंत संध्याकाळही झाली. कसा टाइम गेला कळालंच नाही आणि आम्ही सगळे दमलेलो होतो. परत आम्ही Airbnbकडे निघालो. हळूहळू सूर्य मावळायला लागलाय तसतशी ही सिटी अधिकच छान आपल्याला दिसते. परत जात असतानाच वाटेत एक छोटंसं हे पार्क दिसले. इथं मध्ये सेंटरला असं छानसं फाउंटन आहे आणि कडेला मोठमोठी अशी इथे ओकची ही झाडे आहेत. रस्त्याच्या समोर ही जी बिल्डिंग दिसत आहे हे आहे मार्शल हाऊस. पूर्वी सिव्हिल वॉरच्या वेळी ही इमारत हॉस्पिटल म्हणून वापरली. Savannahमधील हे एक हिस्टॉरिक हॉटेल आहे आणि लोक म्हणतात हे इथं भूताचा वास आहे, त्यामुळे हॉन्टेड प्लेस म्हणूनही ओळखलं जातं. मंडळी, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.